तर मी आता तुम्ही तयारी चालू आहे, ही पूर्ण गावामध्ये फिरते.
हा, पूर्ण गावात रॅली होते.
गावचा प्रति प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
खूप चांगला आहे. हो.
हा, स्वागत होते आपलं.
हो होते.
बरं, अजून काय तुमची काय तयारी चालू आहे इथे विशेष?
चालू इथं बस डेकोरेशन चालू आहे आणि तिथं फ्रेम लावलेली आहे बाबासाहेबांची आणि डीजे आल्यानंतर रॅली निघत साडेसहा वाजता.
बरं, या महापुरुषांची तुम्ही आज स्वागताचा काही हार वगैरे अर्पण केलेले आहेत?
सुरक्षेच्या मानाने सुविधा खूप
हा, केलेलं आहे केलेलं आहे. सकाळी सहाला वंदना झाली आमची, सहा साडेआठला वंदना झाली आमच्या इथे आणि भाषणाचा कार्यक्रम वगैरे झाला. हा.
आम्ही इथं संवाद साधत आहोत नंदकिशोर वानखडे यांच्यासोबत.
नंदुभाऊ वानखेडे.
हो, नंदकिशोर.
नंदकिशोर नंदुभाऊ.
धन्यवाद नंदू वानखडे यांच्यासोबत आले.
जय भीम सर, जय भीम.
जय भीम. सर, आपल्या जीवनाची जीवन प्रवासाची थोडी माहिती द्या.
चा रहिवासी मंगरुळपीर तालुक्यात माझं गाव मंगळसा आहे आणि नोकरी लागली तेव्हापासून मी या गावामध्ये मानोऱ्यामध्ये मुंगसाई नगरमध्ये राहतो. आणि मुंगसाई नगरमध्ये जेव्हापासून आम्ही या ठिकाणी आलो त्याच्यापूर्वी पण बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होत होती आणि आता पण सध्या साजरी होत आहे, थाटामाटात साजरी होत आहे.
सर, बुद्धविहाराची स्थापना कधी झाली?
बुद्धविहाराची स्थापना दोन हजार पाच मध्ये.
सर, आपण अध्यक्ष म्हणून काम करता येईल.
हो सर, मी अजून काम करतो.
सर, आपल्या या बुद्धविहाराचे वार्षिक कार्यक्रम काय काय असतात?
वार्षिक कार्यक्रम म्हणजे इथे बुद्ध जयंती, भीम जयंती, सावित्रीबाई जयंती, शिव शिवजयंती अशा पौर्णिमा, प्रत्येक पौर्णिमा आणि प्रत्येक शिवजयंती, आंबेडकर जयंती, भीम जयंती, सावित्रीबाई जयंती, रमाबाई जयंती सर्व साजरे साजरे करतो.
महात्मा फुले जयंती साजरी करतात.
हो, महात्मा ज्योतिबा फुले जयंती पण सुद्धा साजरी करतो, सावित्रीबाई फुले जयंती साजरी करतो.
सर, हे कार्यक्रम करत असताना काही आपल्याला आव्हान आहे?
नाही, काही आव्हान नाही. फक्त आमचं असं आहे की बा हा कार्यक्रम प्रत्येक गावागावामध्ये हे कार्यक्रम झाले पाहिजे.
सर, भविष्यात काही आपलं आव्हान, आपला भविष्यात काही विषय?
भविष्यात अशी विषय की जो नवीन पिढी जी आहे ती पिढी सुसज्ज झाली पाहिजे, समृद्ध झाली पाहिजे आणि असे कार्यक्रम आमच्यापेक्षा चांगले व्हावे अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, युवकाबद्दल काही संदेश?
युवकाबद्दल आता संदेश म्हणजे आज युवक फार आर्थिक परिस्थितीमध्ये युवकांचे बस पडलेला आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती फार मोठी खालावलेली आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की विद्यार्थ्यांनी चांगलं शिक्षण घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या ध्येय धोरणाची कास धरून आपण थोडं थोडं पुढे जायला पाहिजे.
सर, याच्यामध्ये बौद्ध धर्माबद्दल याच्यामध्ये तुम्हाला काही लोकांचा प्रतिसाद वगैरे कसा काय असतो?
भयंकर चांगला प्रतिसाद मिळतो. प्रत्येक समाजाचा, प्रत्येक जाती धर्माचे लोक या कार्यक्रमाला येतात. इथं आमच्या मानोऱ्यामध्ये असलेले जेवढे काही आमचे सहकारी आहेत, सहकारी मित्र आहेत, बंजारा, बौद्ध, मराठा, कुणबी, आदिवासी सर्व समाजाचे लोक या ठिकाणी कार्यक्रमाला येतात आणि हिरिरीने कार्यक्रमाला सहभागी होऊन मिरवणुकीमध्ये सहभाग घेतात.
पुढच्या आपला बौद्ध धर्माला पुढच्या पिढीला काही तुम्ही विचारू शकता?
हो, पुढच्या पिढीनं बाबासाहेब आंबेडकरांनी जे नियम ध्येय धोरण सांगितलेले आहे, जे बाबासाहेबांनी तुम्हाला पाच सील दिलेलं आहे, बावीस प्रतिज्ञा, त्याचं पालन करून बौद्ध धर्म हा पुढे पुढण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
सर, आपले सहकारी खंडारे साहेब आहेत, या ना खंडारे साहेब या.
पाणी घालून नाही.
सर, विहार तुम्ही आता तयार केला आहे, याच्याबद्दल तुम्हाला काही काही मानधन वगैरे काही याच्यावर मंडळाकडून काही मिळाले?
नाही, आम्ही सर्व सर्व लोक जेवढे काही मंडळात काम करतात किंवा इथं काम करतात ते सर्व सेवा होय काम करतात. सर्व लोक कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता काम करतात.
बरं, याच्यामध्ये आपल्याला सर एवढं मोठं उभं करायला आपल्याला काही देणगी स्वरूपात कुठून मिळाली?
माननीय आमदार साहेब सुभाषरावजी ठाकरे साहेब यांनी हे आम्हाला समाज सामाजिक सभागृह दिलेलं आहे आणि तेव्हापासून आम्ही हे कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो.
सर, आपली स संस्था स्थापन झालेली आहे का?
नाही, संस्था स्थापन नाही झाली, परंतु आम्ही संघटनात्मक काम करतो.
सर, संस्था स्थापन केली तर आपल्याला काही सरकारी निधी वगैरे मिळू शकते, काय मत आहे?
नदी निधी मिळतो, बरोबर आहे, मला पण सर्व कर्मचारी लोक असल्यामुळे जी काही वर्गणी वगैरे किंवा कार्यक्रम असतात ते सर्व लोक सहकार्य करतात, त्यामुळे अशी आवश्यकता पडली नाही आतापर्यंत.
हे होते आमचे नंदूभाऊ वानखडे, यांनी विहाराबद्दल आपल्याला सर्व काही माहिती दिली. आणि आज संध्याकाळी सर, आज संध्याकाळी तुमची रॅली वगैरे आहे का?
हो, पाच वाजता आमची रॅली निघेल, पाच ते नऊ पर्यंत आमची रॅली आहे. त्या रॅलीमध्ये सर्व लोक सहभागी होतात, महिला, पुरुष, नवयुवक सर्व लोक सहभागी होतात.